महाराष्ट्रात एकाच वेळी राहुल नार्वेकर, नरेंद्र मोदी, अमित शहांसह देवेंद्र फडणवीस, शिंदेंना जोरदार झटका. उद्धव ठाकरेंचीच शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्हही उद्धव ठाकरेंचंच. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. नेमकं काय घडतंय पडद्याच्या मागे आणि नेमका उद्धव ठाकरेंचा कसा झाला विजय? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना माझी माझी म्हणत शिंदेंनी स्वतःकडे घेतली. भाजपने त्याला दुजोरा दिला आणि भाजपने सगळीकडे दबाव टाकून शिवसेना शिंदेंची असं म्हटलं. परंतु मित्रांनो, महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देश नव्हे तर पाकिस्तान देखील जाणतो आहे की शिवसेना फक्त ठाकरे परिवाराची आहे. त्यामुळे या घटनेला सगळीकडेच खूप महत्त्व प्राप्त झालं. सध्या महाराष्ट्राच्या या खूप मोठ्या संघर्षावरती सुप्रीम कोर्टामध्ये लढाई चालू आहे आणि या लढाईमध्ये उद्धव ठाकरेंचा विजय निश्चित मानला जातोय. यावर सर्वात मोठं शिक्कामोर्तब चार जून रोजी होणार आहे, कारण की उद्धव ठाकरेंच्या जागा तेरा ते सतरा जागांच्या दरम्यान खासदार येतील आणि शिंदेंचे एक ते तीनच्या दरम्यान खासदार येतील. त्यामुळे ज्यांचे सर्वात जास्त खासदार त्यांचीच शिवसेना असे महत्त्व सध्या सगळीकडे प्राप्त झाले आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे शिंदेंना यावेळी घरी पाठवतील अशी सगळ्यांनाच माहिती आहे. यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना खरी आहे यावर शिक्कामोर्तब होईल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, शिवसेना कोणाची, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.